आता तो न्याचा हे आहे.
सगळंच येतंय.
बघा बा, काय ते सांगा. तुम्हाला अडथळा केला तर तक्रार द्यायची का ते काय पंचनामा करून तुमच्या तुमच्या साहेबाला कळवायला हे सांगा. म्हणजे आम्हाला इथे
अपीलमध्ये जावा की. अपीलमध्ये जावा की.
नोटीस आली ना पहिल्या रस्त्याचीच नोटीस होती ना, मग त्या पद्धतीने करा ना. तुम्हाला कोण अडवलं का त्यावेळेस? त्यावेळेस का तुम्ही केलं नाही?
काय कुठं?
तुम्ही त्यावेळेस तिकडला रस्ता आलता त्यावेळेस का केलं नाही तुम्ही? त्यावेळेस तुम्ही ति- तिकडलाच आदेश आणला ना रस्त्याचा, तुम्ही बी होतो.
नाही, तो आदेश आता सध्या रद्द झाला.
हा, ते रद्द झाला, दुसरा काढला शेतातून काढला म्हणून हे आदेश आहे का तुमचा काढला? हा? हे आता शेताचं ह्या बाईचं कसं हो, या रडक्या बाईचं आहे तर अडीच एकर शेत आहे, तिथे मध्ये तीन वाटणे आहेत. हा? हा? ह्याच्यामध्ये हे एवढाला रान गेलं ते त्यांचं काय काही झीज नको. अहो, रान जाईना तर का झालं हे? अहो, हे मुळाची नाली आहे ह्याच्यातून, ह्याच्यातून चार फुटाचं चार फूट आहे, तीन फूट आहे इथं, इथं तीन फूट आहे, इकडे तीन फूट गेलेला आहे. हा? सहा फुटाचा धुरा असतं त्याच्यावर रस्ता असतोय का? कोण कोण म्हणले असं सहा फुटाच्या ह्याच्यावर रस्ता असतोय म्हणून?
आमचं काम आहे.
हा?
नाही मा- होत नाही बरं, इथून रस्ता द्यायला जमत नाही. तो का तिथून वाट मंजूर केलेली होती पहिले.
दोघा तिकडे मंजूर केलेली आहे रस्ता, तिकडून दि- घेतलेली आहे, करून घे म्हणून. आम्ही स्वतः म्हणलो तिला, आम्ही रस्ता दिला.
तिकडचा रद्द झाला, हे इकडून चालू आहे.
नाही नाही, इकडे होत नाही.
रस्ता हो का घ्या, आमच्याच रानातून आहे, त्या धुऱ्याहून घ्या तिकडं.
रस्ता केलेला मंजूर झालेला आहे, नारळ
हे असे जबरदस्त नारळ फोडलेले तर फॅक्स वाटून दिलेले आहेत कलेक्टर साहेबाला.
तिथं मनावर रस्ते रानाने देतात का?
हा, तहसीलदार आले ते सगळे तहसीलदारच्या हातातून नारळ फोडलेला आहे. उगा जबरदस्ती केली आणि जमत नसते, उगा जबरदस्तीच आहे आमच्यावर. हा, कोणी नाही म्हणून करायचं.
अपराधिकाकडे जावा डायरेक्ट म्हणा का माझ्या हातात काय नाही वरून दिलं आधी तुम्हाला जा झालं ते तिथं जा, इथं काय
नाही नाही, कचरा फिचरा काहीच करायचं नाही, धुरा फिरा काही साफ करायचं बसायचं आहे दोन दोन फुटाचा रस्ता.
करायचं नाही, साफ करायचं नाही, जेपीसी द्यायचं नाही वावरात मला.
जाऊ ना, इथून रस्ता द्यायला जमतच नाही. काय करायचे माझ्यावरती करा तुम्ही हो का.
नाही, रस्ता पाहिजे आपल्याला, तुम्हाला घेऊन काय करायचं
नाही, रस्ता इथून मिळत नाही हो का.
तुम्हाला काय करायचं हो, फक्त याला ते तहसीलदार मोठ्या साहेबांनी आदेश पाळायचे.
आदेश दिलेला आहे, त्या आदेशाप्रमाणे आपला रस्ता काढायचा.
आदेश हो का तिकडून बी आदेश आहे तुमचा, चौकून आदेश आहे तुमचा, मग पा- करा की रस्ता तिकडून. आम्ही म्हणाला की तिकडून बी आदेश आहे
तिकडचा रद्द झाला, तिकडचा तहसीलदार साहेबांनी दिलेला आदेश रद्द झाला.
मग एक काम करा तुम्ही, हो का, एक काम करा, ह्या शेतातून घ्या रस्ता, तुम्हाला बरं वाटेल ना.
तुमचे तुम्ही
हा? कुठून बी त्यांच्या मनावरच आहे की मग त्यांच्या मनावर.
दुसऱ्याकडे कसं येता तुम्ही? तुमची सासू करू देना तुम्हाला रस्ता.
आमच्या मनावर. आदेश हे होऊन जाते.
कायदेशीर आलो आम्ही आम्ही
कशाचा आदेश करायचा सांगा. आणखी
कायदेशीर आहे.
आदेश घेऊन या. काय जे
कायदेशीर आदेश आणलेत.
निर्माण करा काय तुमचा कायदा काय इथून आहे का नाही करा देश.
ए पोरा, याने आदेश देऊन म्हणजे कोर्टानं आदेश देऊन किती दिवस झाले तुम्हाला?
साहेब पंच्याहत्तर दिवस आले.
पंच्याहत्तर
अपिलाची मुदत संपली.
संपली.
हो ना, मग ह्यांना आदेश मिळाला नव्हता का?
हा मिळाला.
दिला असेल.
नाही, आम्हाला दिलं नाही कुणी.
कसं दिला नव्हता तुम्ही कोणाला काय म्हणता?
साहेब नोटीस काढल्यावर तिथं राहावं लागेल का नाही?
मंडळ अधिकाऱ्याला सरळ त्यांच्या तीनशे त्रेपन्न देतो.
साहेब
म्हणावं लागतं.
माहितीच नाही ते काही बी आहे.
कायदेशीर आदेश
तुमच्या तोंडी म्हणण्याला काय अर्थ आहे?
नाही वा, आम्हाला पहिले ही दिलं तर त्यावेळेस आम्ही तिथे गेलतो तहसीलला.
तुम्हाला नोटीस दिली, तुम्हाला तुमची बाजू मांडायला चान्स दिला.
तहसीलला दिलती, आम्ही तहसीलला गेलतो.
लिखित तुम्हाला हे देते नोटीस.
नाही नाही
अगोदर
तुम्ही आपलं तोंडी काही म्हणल्या जमतंय का? इथं इथं मी सांगतो, इथं तुम्हाला काही करता येत नाही.
कोणताच निकाल नाही देशात आपल्या की नोटीस न कळत दिले.
नाही नाही निकाल दिलता तो का ती रस्ता करायला ते त्यावेळेस ह्याने मंजूर केले तो का ते आडवे आले तो का ह्याने म्हणले इकडूनच करा इकडूनच करा का जबरदस्ती आहे का
साहेब आम्ही कायदेशीर आदेश आणलाय बघ.
साहेब बिना नोटीस
साहेब काय प्रत्येकाला नोटीस देऊन बोलत साहेब काय इथे येतात काय तारखा
कशाला बोलायलायस?
साहेब काय प्रत्येक तारखेला
दुसऱ्याच्या शेतातून हे करायला तुझं हे नाही.
आम्ही तुम्हाला भांडायला नाही, तुम्हाला अडवायचे कारण आम्ही कायदेशीर आलो.
कशाला आलायस बाबा?
कायदेशीर आलो आम्ही. तुम्ही जावा आपल्या.
कशाचा कायदा आहे तुझा? दुसऱ्याच्या शेतातून कायदा आहे का?
कायदा नाही का? कायदा नाही. आम्ही तुम्हाला भांडायला आलो का?
ए मावशी, तू बस. त्या आदेश ह्यांना वाचून दाखवला सगळ्यांनी दाखवलं. ह्याच्या विरोधात तुमच्याकडे कागद आहे का? या आदेश ह्या कागदाच्या विरोधात, ह्या कागदाच्या विरोधात तुमच्याकडे कागद आहे का?
आम्हाला काल परवा नोटीस आली, हजर राहावा इथं हजर राहायला आम्ही बस.
दिल्या त्यांनी.
त्याचा कागद वरचा आणा, थांबवायचा, हे आदेश थांबवायचा, ते आ- तुम्ही आणा, ते जातील वापस. किंवा ह्यांना टाइम मागा, दोन दिवस द्या, चार दिवस द्या.
आठ रोज थांबा, सगळंच निर्णय करा.
ते त्या तुमच्या पोराला बोल म्हणा तसं. ते कोण आहे तुमचे?
सांगे उमा आठ रोजाने या म्हणा, नोटीस दिल्यावर त्या काय काय व्हायचं ते करतील.
हे जे प्रकरण आहे एक सप्टेंबर दोन हजार तेवीस ला चालू झालं.
नाही नाही त्याच्यापासून पहिलं आहे, तिच्या पहिलीचे चालू तेव्हापासून चालू आहे.
हा? एस डी ओ साहेबाकडचा निकाल आहे. हे प्रकरण एस डी ओ साहेबाला त्यांनी दाखल केले कधी? एक सप्टेंबर दोन हजार तेवीस ला. निकाल दिला चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस ला.
आम्हाला माहित नाही.
तुम्हाला काहीच माहित नाही म्हणूनच ही इथं आलेत. तुम्हाला माहित असतं तर तुम्ही ऐका तुम्ही.
नाही, आम्हाला फक्त नोटीस सुद्धा दिली नाही त्यांची.
ऐका मामाश्री, तुम्हाला मी प्रमाणिक- तुम्हाला मी प्रामाणिकपणे सांगालोय, हे जे तुम्ही आता भूमिका घ्यालो ना, ते आम्हाला काहीच माहित नाही.
आम्हाला पहिल्या वेळेस नोटीस दिली.
हे जे हे आता कसं माहित आहे का, येडेपणाचं सोंग नाही. तुम्ही आता बी त्यांना सांगा पंचनामा करते. थांबा मावशे,
नाही म्हणून साहेब सांगून गेले होते आणि
आता ह्यांना हे सांगू शकता तुम्ही की चार दिवसाची आम्हाला त- मुदत द्या, आम्ही ह्याच्यावर स्टे आणतो. तसा पंचनामा करून जातील आणि पाचव्या दिवशी इथं येतील ते परत अं, काढायला रस्ता. त्यावेळेस कोणाचं ऐकणार नाही. सांगावं यांना पुन्हा करा तसा पंचनामा आणि घ्या यांच्या. बघा होतं का तुमच्या तुमच्या कायद्यात बसतं का ते सांगा. पाच दिवस म्हणता, दहा दिवस मोलत मागा, पण होते का बघा.
दुसऱ्या भावाचा विचार घ्यावा लागेल.
अपिलाची मुदत संपली ना.
गरज नाही होती.
काय म्हणाला थोडं ऐका थोडं.
इथं पाय रस्ता दाखवलेला आहे का तुम्ही दिलेला आदेश आलेला आहे, त्याच्यावर आहे का? मला सांगा साहेब, याच्यावर आदेश आहे का लिहिलेला? या नंबरवरून इथे काढा म्हणून पाय रस्ता दिला दाखवले का? नाही नाही, पाय रस्ता दाखवले का इथे? दाखवा मला इथं पाय रस्ता आहे का? व्हिडिओ कॅमेरा करून दाखवा.
नायब तहसीलदारचा आदेश आहे तुमच्या बाजूचा, बरोबर आहे? आहे का? आहे तर एवढं सांगा. तुम्ही जे आता ह्यांना काय दाखवणार आहे तेच दाखवणार आहे, आदेश दाखवणार आहे.
मग निकाल दिलेला जातो की?
निकाल सांगलो, आदेश म्हणजेच निकाल.
हा, होय की मग.
तुमच्या बाजूला तुमच्या बाजूला लागलेला
पहिलं तर आलेला आहे की मग. आमच्या बाजूने यांच्या बाजूचा निकाल आहे पहिले तर दिलेला.
त्यांच्याच बाजूचा आहे ना?
हा, त्यांच्याच बाजूचा तो का ती रस्ता तिकडे दिलेला जावलेला आहे.
अरे तुम्हाला कळतंय का मामा, तुम्हाला मी काय बोलतोय ते? त्यांच्या बाजूचा निकाल आहे का तुमच्या बाजूचा हे तरी सांगा मला.
त्यांच्या बाजूचा आहे.
बरोबर आहे.
त्यांना दिलेला निकाल आहे तो का तिकडे रस्ता जावलेला आहे.
ते नका सांगू, ते गट वेगळा असेल.
कोणता गट? तीस गट आहे.
आणि तुम्हाला मी बोलतोय भाषा कोणती सांगायला मी, त्या गटामध्ये तुम्हाला तहसीलदारच्या विरोधातला आदेश एस डी एमचा आहे. तहसीलदार मोठा का एस डी एम मोठा हे तरी तुम्ही समजून घ्या. आणि एस डी एमच्या आदेशाला तुम्ही जर कुठं चॅलेंज केला असेल, अपील केला असेल तर ती कॉपी आता दाखवा, आम्ही सगळे वापस जातो. आणि जर तुमच्याकडे कॉपी नसेल अडथळा करा, तुम्ही फिर्याद द्या, तीनशे त्र्याऐंशी आता उचलून येतो. ते कायदेशीर काम तुम्ही करा, मी बघतो यांचं काय असेल. तुमच्याकडे आदेश तर दाखवा आम्हाला.
ते एस डी ओ साहेबांचा आदेश आहे.
S D O चा आदेश आहे.
तुम्हाला दोन महिन्याचा कालावधी होता.
अहो, आम्हाला सांगितलं नाही त्यावेळेस तिथं हजर झालं तर ते न तिथं हजर नव्हते कोणी.
जेवला का? तुमचा वकील जेवला का मामा?
कोणता?
तुमच्या वकिलांना तुम्हाला द्यायला नव्हतं पाहिजे निकाल काढून. मग वकील नाही तर घरी बसा, मग करू द्या यांच्या काम. तुमची काही शेती घेणार नाही, ते रस्ता काढाले, कुणाची शेती कोणी घेणार नाही, रस्ता काढायचं काम आहे यांचं. कुणाच्या शेतीत अतिक्रमण नाही किंवा कुणाचा ते विचारा त्यांना किती सांगितलं ते करतील आता.
आता ह्याच्यात किती फुटाचा धुरा असते सांगा आता.
हा जो रस्ता आहे हा रस्ता एक सव्वा आठ फुटाचा देऊ आपण.
आता हे नाली बुजणार का?
नाली नाही बुजणार.
नाली कशाला बुजवतील होय?
नाही नाही, नालीच्या अलीकडे मग आमची शेती आहे इथे.
कोणती आहे तुमची शेती सांगा.
काय हो काय याला खेटून शेती आहे की?
ही शेती तुमची, हा सामी सामायिक नाला, पाणी व्हायचा, वरून असं वाहत जाणार, हे तळ्याकडे जाणार.
हा? हा. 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 हा.
त्याच्या इकडे हे तरी कसे देतील आणि तुम्हाला येतील कसे?
बरं ह्याच्यातून आता कसं
ते सांगतील काय करायचे, फक्त बघत राहा. आणि बघून तुम्हाला ज्यावेळेस पंचनामा करतील ना त्यावेळेस तुम्हाला मान्य आहे का अमान्य आहे ती सही करा पुन्हा, आणि त्याच्यानंतर त्या विरोधात जा कुठं जायचं.
आपण इथून एक सव्वा आठ फुटाचा रस्ता देऊ आपण.
सव्वा आठ फुटाचा आणि त्याच्या पलीकडली जी
कुठली
ती जमीन आमची गेली.
कुठे गेली
तुमची जमीन कुठं जाते हे तरी बघा हो त्यांचं काय करते ते.
हा, हे सव्वा आठ फुटाचा सेंटर मध्ये आहे ना, सेंटर आहे मध्ये. अहो, रान जाईना तर का झालं हे? अहो, ही मुळाची नाली आहे ह्याच्यातून ह्याच्यातून चार फुटाचा चार फूट आहे, तीन फूट आहे इथं, इथं तीन फूट आहे, इकडे तीन फूट गेलेला आहे.
आमचं लग्न
सहा फुटाचा धुरा असतं त्याच्यावर रस्ता असतोय का? कोण कोण म्हणले असं सहा फुटाच्या ह्याच्यावर रस्ता असतोय म्हणून?
हो,
नाही होत नाही बरं, इथून रस्ता द्यायला जमत नाही. तो का तिथून वाट मंजूर केलेली होती पहिले.
त्यांचा जमीन मोजा आधी.
दोघं तिकडे मंजूर केलेले आहे रस्ता तिकडून बी, अं, घेतलेला आहे. आम्ही आम्ही रस्ता दिलेला.
किती आराशे आहे, किती आराशे आहे.
तिकडचा रद्द झाला आहे.
तेव्हा निघाली तर
हा, तिकडला रस्ता हो का घ्या. आमच्याच रानातून आहे, आमच्या धुऱ्याहून घ्या तिकडे.
नाही, असू द्या. एक तर ह्यांनी चुका पहिल्या काय केल्या, यांनी इकडे केल्या तर खालच्या याला रस्ता पाहिजे म्हणून बैनाम्यामध्ये लिहायला पाहिजे होतं.
नारळ फोडलेले तहसीलदार
नाही साहेब, जुनीच जमीन आहे.
हो, पण आहे का खालच्या रस्ता तुझ्या?
होता साहेब, बंद केलं रस्ता.
तुम्ही दिली नाही ना जमीन.
जबरदस्तीच आहे आमच्यावर.
जबरदस्ती नाही.
कुणी नाही म्हणून करायचं.
तर अपीलमध्ये जावा तुम्ही.
आहेच पट्टावर इथपर्यंत.
फक्त आज काय हे जे कचरा आहे ना,
नाही,
नाही, नाही, कचरा फिचरा काहीच करायचं नाही.
हो का, काय नाही,
धुरा फिरा काही साफ करायचं दोन फुटाचा रस्ता.
साफ करायचं नाही, जे द्यायची नाही वावरात मला.
जाऊ ना, इथून रस्ता द्यायला जमतच नाही. काय करायचे माझ्यावरती करा तुम्ही.
नाही, रस्ता पाहिजे आपल्याला, तुम्हाला घेऊन काय करायचं
रस्ता इथून मिळत नाही हो का.
तर तुम्हाला काय करायचं हो, फक्त याला ते तहसीलदार मोठा
आदेश दिलेला आहे, त्या आदेशाप्रमाणे आपला रस्ता करायचा.
आदेश आम दुसऱ्याकडे कसं येत तुम्ही हो? तुमची सासू करू देणार तुम्हाला.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच. आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात, मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.